आपल्या सोबत आहेत मावळ लोकसभेचे उमेदवार आप्पा बारणे. आप्पा, आपली आताच पत्रकार परिषद झाली, काय वाटतं विजयाचा खात्री?
महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाच्या नेत्यांबरोबर आता पत्रकार परिषद झाली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक संघपणे महायुती या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासात्मक कामं जे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाले, लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये मी केलेली कामं आहेत ती लोकांपुढे घेऊन जाऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये या शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील, त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेला आम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्ती करण्याच्या संदर्भात मी बावीस तारखेला फॉर्म भरणार आहे आणि बावीस तारखेला फॉर्म भरत असताना सगळे महायुतीचे सगळे नेते मंडळी एकत्र असतील.
आपण फॉर्म किती तारखेला भरणार आहात? आपल्या प्रचाराला कोण स्टार प्रचारक येणार आहे?
नाही, स्टार प्रचारक येण्याचं किंवा स्टार निवडणुकीच्या बाबतीमध्ये ते सगळी यंत्रणा मध्यवर्ती कार्यालयातून ठरते आणि त्या माध्यमातून येतील.
विजयाचा विश्वास कितपत वाटतो?
विजयाचा विश्वास शंभर टक्के. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाला लाखोच्या फरकाने पराजित करण्याचा संकल्प या मतदारसंघातील कार्यकर्ते महायुतीचे, त्याचबरोबर मतदारांनी घेतला.
मागच्या निवडणुकीत अण्णा बनसोडे आपण विरोधामध्ये होता, आपला उमेदवार होता, यावेळेस आपण महायुतीचं काम करताय. अण्णा यांचा विजयाचा विश्वास कितपत वाटतो?
आता जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते एकजुटीने युतीमध्ये काम करणार आहेत.
विजय शंभर टक्के होतील?
शंभर टक्के होणार.